अवधूत चिंतन श्री Gurudev Datta.
तिसरं मंदिर, पहिला चादराचा बांधा, मग पत्राचा बांधा, नंतर हा शिला.
हा, त्याच्यानंतर हा.
अनुसया पोटी आले जन्मास.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर. आणि आज आहे दत्त जयंती, अवधूत चिंतन श्री Gurudev Datta. आणि आलोय आम्ही वाशी गाव. वाशी गावात दत्त मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो. इथे दत्त जन्म वगैरे सर्व काही होणार आहे. आता मी तुम्हाला दाखवतो आतमध्ये एंट्री करतोय आपण. हे बघा, श्री दत्त मंदिर सेवा प्रतिष्ठान, वर्ष त्रेचाळीस वे, वाशी गाव. बघा डेकोरेशन बघा आतमध्ये. दत्तगुरूंचा अभिषेक सुरू आहे, बघू शकता. हे सध्या कीर्तन चालू आहे आणि पाळणा सजवलेला आहे दत्तगुरूंच्या जन्मासाठी, त्याच्यासाठी मी लवकर आलो इथे, बघू शकता. आणि इथे दत्तगुरूंचा अभिषेक सुरू आहे, हे बघा.
पाणी सोड.
देवाला नैवेद्य दाखवलेला आहे आता. हे बघा, आता गुरुदत्तांना पाळण्यात टाकण्यात आलेलं आहे.
तिन्ही देवांनी गोसाव्याचं रूप घेतलं. अत्रि ऋषींच्या आश्रमासमोर आले आणि माई भिक्षावान अनुसया होती. तिन्ही बाळांना पाळण्यात घालून अंगाई गीत गायला सुरुवात केली.
हे बघा, आता सर्वांना फुलवरा दिलेला आहे.
अनुसय करता तीन लोकांचा जो अवतार झाला तो गुरु दत्तात्रय.
आता थोड्याच वेळात कीर्तन संपलं की गुरु दत्तात्रय जन्म होईल.
हे गुरु दत्तात्रय कोणत्या महिन्यात अवतीर्ण झाले? किती
हे बघा मंडळी, सर्व मंडळी जमलेली आहे. आता थोड्याच वेळात जन्म होईल. दत्तगुरूंचं वाहन फेऱ्या मारतोय.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, गुरु दत्तात्रय भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम ज्ञानेश्वर.
हे बघा, आता जन्मानंतर आरती होईल.
वराय सदा कृष्णाय सर्वजन्मरणाचा जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळीता जय देव दत्त येऊन या उभा टाकला केला प्रसन्न होऊया सर्व वर्णाचा फेरा. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळीता.
बघा मंडळी, आता पोहोचलोय आपण अं, वाशी गावमध्ये. श्री दत्तात्रय मंदिर आहे आणि इथे गुणाबाई नामदेव सुतार ना यांनी स्थापना केलेली आहे मंदिराची.
हम्म.
तर आई, अं, किती वर्ष झाली?
याला तो झाली समजा अठ्याहत्तर अठ्याहत्तर वर्ष झाली.
अठ्याहत्तर वर्ष झाली.
हा, काय हे हे पहिलं म्हणजे हा देवाने साक्षात्कार दाखवला,
म्हणजे पहिलं बोला बोला तुम्ही.
दत्ताने साक्षात्कार दाखवला, तर मला मंदिर पाहिजे.
हा
पण गावकरी मला सांगितलं मंदिर गावदेवीच्या जमणार नाही. मग शिल्को आल्यावर शिल्कोला बोललो, देव का मला द- दत्त मंदिराचं बांधत आहे, पण माझ्याजवळ काहीच नव्हतं बाबा, बिलकुल काहीच नव्हता.
हा
मग मी चार चादरा आणल्या, चार बांबोळा दिल्या आणि एक पंचवीस रुपयाची मूर्त आणली दत्ताची आणि ती एक कॅमरावर ठेवली. त्याच्यानंतर परत त्र्याऐंशी त्र्याऐंशीला एक टेबल मांडला, पत्र्याचा केला, त्याच्यावर मग देवाला ठेवला.
म्हणजे स्थापना तुम्ही छोट्या मंदिराची केलेली हा त्या टायमाला.
छोटी मंदिराची, अजून छोटे त्या टायमाला चादराचं मंदिर, चादराचं फक्त चादराचं मंदिर.
हा
त्याच्यानंतर पत्र्याचं मंदिर केला. त्याच्यानंतर त्र्याऐंशीला माझा पती इथं समजा दर्शनाला येऊन चक्कर येऊन पडलं.
हा
नंतर मी आस्ते आस्ते मी ते काही देवाने सोडून दिला नाही, मंदिर बांधून घेतला.
हम्म.
मग अठ्ठ्याऐंशी पासून देवाची सिमेंटचं बाबांनी एक पाचशे रुपये दिलं आणि पाचशे रुपयामध्ये चार हजार इटा आणल्या.
हा
आणि त्याच्यावर मग सिमेंटचं देऊळ बांधलं, दहा बाय बाराचा देऊळ बांधला. मग मी दत्त जयंती चालू केली. अठ्ठ्याऐंशीला स्थापना केली. ऐंशीला आपला ऐंशीच्या पुढं आपला समजा देवाचा आगमन झालाच. पण मग ते अठ्ठ्याऐंशी पासून मी भरभराट भरभर
आता आपला मेन मंदिर जो बांधलाय त्याला आता किती वर्ष झाली?
दोन हजार दहाला हे मोठा मंदिर बांधलं.
दोन हजार दहाला हे मोठं मंदिराची प-
हा, म्हणजे मंदिरात आपण काय करायचं, तर मग मी गाणगापूरच्या परत शिंगणापूरला गेलो, डगर आणलं, ज्योती बांधलं.
हा
तर असं करू करून देऊळ हे बांधलं. हा, त्याच्यानंतर माझ्या भावाने पण जरा मदत केली, दर्शन भगतांनी मदत केली, मूर्ती पण आणली, त्याच्या पोरांना शिलापा पण मदत केली.
हा
सर्व काही व्यवस्थित झाल्यानंतर तसं मग पहिला मी कर्ज काढून दत्त जयंती करायची, ते पिटत नव्हता वर्षभर.
हा
आता तर लोकांची भंडारामध्ये सगळ्यांचा हातबोट लागायला लागला, लोकांना हौस आला, म्हणजे याच्यामध्ये काही देवाचं साक्षात.
बरोबर. मग आता हे सर्व मंदिर बांधल्यापासून आपण अ, पूर्ण जन्मोत्सव करतोय, भंडारा वगैरे सर्व करतोय.
हो, हा, उत्सव जन्म उत्सव भंडारा चालू व्हायला सगळं चालू व्हायला.
म्हणजे दहा दोन हजार दहा पासून पूर्ण म्हणजे आपलं कार्यक्रम संपन्न झाला ना.
दहा पासून
कार्यक्रम एकोणीशे त्र्याऐंशी पासूनच चालू आहे सर्व.
हा
पण हे मोठा मंदिर बांधला तो दोन हजार दहा मोठा मंदिर बांधला.
हा
तिसरा मंदिर पहिला चादराचा बांधला, मग पत्राचा बांधला, नंतर हा शिलाप.
हा त्याच्यानंतर हा बरोबर. हे बघा, दत्त जन्मानंतर आता आरतीनंतर मी इथं आलोय.
हा,
हे मेन आहे महाप्रसाद.
बरोबर.
आता मी तुम्हाला दाखवतो महाप्रसाद किती आहे इथे, आपल्याला थोडी माहिती देतील.
हो, बरोबर आहे.
तर किती आहे?
आम्ही भाजी सहाशे किलोपर्यंत भाजी असते. दोन टोप मोठे मोठे असतात, मोठे मोठे खोलून दाख.
दोन टोप. हे एवढे मोठे टोप भाजीचेच आहेत.
हा,
दाखवा ना, दाखवा.
बघा, टोटल किती?
दो, दोन्ही टोप मिळून सातशे किलो भाजी.
सातशे किलो भाजी.
हा, इकडे एक आहे.
बघा, हा खूप मोठा भंडारा असेल. बघा, सातशे किलो भाजी म्हणजे विचारच करा तुम्ही. बघा,
ही मिरची वांगी आहे, हे मिरची वांगी आहे, हे पण एक सत्तर ऐंशी किलो आहे मिरची वांगी असते.
सत्तर ऐंशी किलो मिरची वांगा नुसतं.
आणि हे आपला दाल,
बघा, सर्व दाखवतात आपल्याला.
ही वरण डाल, ही सत्तर किलो पर्यंत असते.
वरण बघा, सत्तर किलो वरण,
मूग डाल आणि तूर डाल.
तूर डाल मिक्स.
हा, आणि राईस आतमध्ये ठेवलेला आहे साडेतीनशे किलो, हे पण दाखवू का आपल्याला थोडं?
साडेतीनशे किलो भात टाकलाय ना, साडेतीनशे किलो भात.
हा, साडेतीनशे किलो राईस असते. सकाळी आठ वाजता आम्ही चूल पेटवतो, संध्याकाळी पाच वाजता संपला आमचा.
सकाळी आठ वाजता सुरुवात केली. एवढं जेवण तेवढा टायमिंग लागणारच ना.
हा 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 आणि हे लाडू थोडं एक खोल.
आणि बघा, लाडू वगैरे सर्व सर्व रेडी आहे जेवणाचा.
हा, सर्व रेडी. आता चालू, जस्ट चालूच करायचंय.
हा, आणि आपलं बुफे सिस्टम असेल ना, वरती पण आहे, हा इथे पण आहे ना.
बुफे बुफे शिफ्ट इथे आहे वरती हॉलमध्ये आणि खाली गार्डन आहे, इथे गार्डन मध्ये तीन ठिकाणी जेवण. हा,
पुढच्या वर्षी हा व्हिडिओ बघून तुम्ही इथे दर्शनाला या दत्त जयंतीच्या दिवशी ना, आणि पण महाप्रसादाचा लाभ
बरोबर बरोबर आहे. हा.
अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद. चंदन बुका लाविला गंध, दत्त बालाचे चरण वंदे, जो बाला जो जो रे जो. दत्त बालाचे चरण वंदिना, जो बाला जो जो रे. शोभे नाचे हारे, जो बाला जो जो रे जो.
त्याचा पाळण्यासाठी आईनी सुंदर गाणं गायलेलं आहे, बघू शकता तुम्ही. शोभा एकनाथ गोईर ना, वाशी गावातूनच. मित्रांनो, इथे मस्त गार्डनमध्ये पण छान अरेंजमेंट केलेली आहे जेवणाची. मावशी आपल्याला दाखवायला आल्यात. इथे राधाकृष्णाची मूर्ती बघा कशी स्थापन केली आहे, मस्त मस्त केलंय.
राधाकृष्ण प्रेमलीला गार्डन या त्या
आता इथे जरी जागा फुल झाली तर इथे येऊन जेवू शकतात ना लोक.
इथे येऊन बस.
मस्त.
आता दोन्ही हातीन वरती खालती दोन्ही मधल्या हातीन हा हाल दोन्ही भंडाऱ्याला ठेवला ते.
हा, हे बघा, दो हॉल आहे समोरच. जेव्हा जेवण चालू होईल, हे बघा जेवणाला सुरुवात केलेली आहे, बघू शकता भरपूर जागा आहे. हे बघा, महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे.
हे आता किती वाजेपर्यंत मावशी चालेल?
आता त्यांनी जेवण नाही का वारला?
हा, किती वाजेपर्यंत चालूच राहील आपला? बारा बारा वाजेपर्यंत ना, साडेबारा पर्यंत पब्लिक येतच राहते इथे.
आता अकरा बारा वाजेपर्यंत.
हे बघा, जेवणाला सुरुवात झालेली आहे. हे बघा, आता आपण फर्स्ट फ्लोअरला आलोय. इथे पण पूर्ण खुर्च्या टेबल लावलेले आहेत. नंतर थोड्याच वेळेत तुम्हाला बघायला भेटेल ना मावशी, किती गर्दी असते इथं ते. <laughs> मग आता तेच हा व्हिडिओ बघून पुढच्या वर्षी सगळी भरपूर जण इथे येतील अजून वाशी गावात जेवायला.
आता एक अर्धा तास जाऊन दे.
सोसायटीचे अध्यक्ष श्री हरीश राजाराम सुतार यांचं मायेची ऊब देणारी शाल आणि पुष्पगुच्छ देणं देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे.
हे बघा मित्रांनो, आता लाईन भरपूर लागलेली आहे. मी दाखवतो तुम्हाला, भरपूर गर्दी असते इथे नेहमी दत्त जयंतीला. भरपूर मोठी रांग आहे, बघू शकता तुम्ही. त्या रांगेच्याच मानाने जेवणाचं पण अरेंजमेंट केलेलं आहे सर्व. हे बघा, पूर्ण बाहेरपर्यंत रांग लागलेली आहे. दाखवतो मी तुम्हाला अजून भाविकांची गर्दी किती असते इथं.
होय पुता.
हे बघा, आपल्या मावशी पण आल्यात कोपरखैरण्यावरून. कधी आलीस?
आता झाले हो.
आता झाली का?
मावशी आले, मामी आले.
गर्दी दाखवतो. हे बघा, पूर्ण बाहेरपर्यंत रांग लागलेली आहे दर्शनासाठी. हे बघा, आपले आता संपूर्ण फॅमिली आलेले आहेत. बाबा आले आहेत, सार्थक, पायल सर्व आले, ताई पण आहे, किंजल पण आहे, सर्वजण आता मावशीची भेट घेतात. आता आम्ही दर्शनाला जाऊ, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, दादा पण कोपरखैरण्यावरून, आमच्या मावशीचा मुलगा.
बघा, जेवायला पण आता भरपूर गर्दी झालेली आहे. सर्वजण महाप्रसादाचा लाभ घेत आहेत, बघू शकता. तर मंडळी, आता श्री दत्तांचं दर्शन पण झालंय, आम्ही महाप्रसाद पण घेतला. आता हा व्हिडिओ आपण इथेच संपूया.
हा, मी इथेच बसल्या.
तर मावशी तुम्हाला एक मेसेज देतात बघा. मावशी, आता प्रसाद वगैरे सर्व आम्ही पण जेवलो, सर्व काही छान होतं. मग आता मंडळीला आपल्या काय सांगता तुम्ही?
आता मंडळी हे बघून शे आवडीने पुढच्या वर्षी दर्शन आणि तीर्थप्रसाद लाभ ना भंडाऱ्याचा प्रसाद हा, पुढचे त्याने हा लाभ लाभ तीर्थप्रसादाचा लाभ घ्यायला यावला.
म्हणजे जे जे व्हिडिओ आपला बघतील पुढच्या वर्षी सगळ्यांनी इथे महाप्रसादाचा लाभ घ्यायला यायचं आहे आणि दत्तांचं दर्शन घ्यायचं आहे.
दत्ताचं दर्शन म्हणजे लय मोठं पुण्याचं काम आहे.
चालेल चालेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
देव दत्त.
हे बघा, इथे एक मस्त पंचमुखी हनुमंताची मूर्ती पण आहे, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, समोरच दिसतो मंदिराचा कळस तुम्हाला. इथे एका साईडला ऑर्केस्ट्रा पण आहे, सर्व सोय केलेली आहे, खूप छान आहे. नक्की दर्शनाला तुम्ही भेट द्या.